झालं का जेवण बनवून? आमचं जेवणाची तयारी चालू आहे.
हा, आता जेवण
जेवण बनवतोय बघा. हे बघा,
बघा ना किती चांगलं जेवण बनवलं.
भाज्या चिरून ठेवलेल्या आहे. पुलाव बनवायचा आहे व्हेज. आज अक्षय तृतीया, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आम्ही काही बनवलं नाही आहे, संध्याकाळी बनवणार आम्ही आमरसपुरी. हा बघा रितुल इथं आहे.
अरे मला फोन द्या आधी.
हे बघ, हे बघा रितुल.
ए! ए, हट. मला
हा बघा रितुल इथं बसलेला आहे. रितुल कार्टून बघतोय.
मी कार्टून बघते का?
ये इकडे.
नाही नाही ना. अरे तुम्हाला फोन दिले यांना वेळ झाला.
जेवण झालं का सगळ्यांचं? दोन दिवस झाले व्हिडिओ काढली होती, जरा फिरायला गेलो होतो नेरूळला, नवी मुंबईला, पण ती व्हिडिओ सेंड नाही सेंड नाही केली ते व्हिडिओ सेंड करायची बाकी.
इथं बसतोय.
खूप छान तिथलं आहे, देखावा पण छान आहे तिथं, खूप बघण्यासारखं आहे. पन्नास रुपये एंट्री फीज आहे, पण आपण जर बा बाहेरमध्ये आतमध्ये गेलं, फिरायला गेलो तर ते वेगळं आहे, पण न जाताही नुसतं आतमध्ये एंट्री जरी केली तरी मन खूप समाधानी होतं. मला तर वाटतं तुम्ही एकदा जाऊन त्याला भेट द्यावं आणि सगळं एन्जॉय करा. हा बघा इथे तिथे रागाने बसलेला आहे, दिसला का तुम्हाला? हे बघा, त्याला राग आलेला आहे, त्याला राग आलेला आहे. चला मग जेवण बनवा. मग तुमचं नसेल बनवायचं जेवण बनवा आणि जेवण करा. मला पण बनवायचं आहे. चला मग परत एकदा अक्षय तृतीयेच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.